मित्रांनो, नमस्कार. आज आपण महागाई भत्ता म्हणजेच DADR वाढीबाबत आलेल्या सर्वात मोठ्या अपडेटबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून महागाई भत्त्यात 18 महिन्यात 67% वाढ होणार आहे, DA तीनपट होणार आहे, सरकार पूर्णपणे तयार आहे, असे अनेक दावे सोशल मीडियावर, यूट्यूबवर आणि काही वेबसाईट्सवर पाहायला मिळत आहेत. अनेक कर्मचारी व पेन्शनधारक यामुळे संभ्रमात पडले आहेत की नेमकं सत्य काय? त्यामुळे आज आपण शांत डोक्याने, कोणतीही अतिशयोक्ती न करता महागाई भत्त्याची सध्याची स्थिती, पुढील 18 महिन्यात होऊ शकणारी अंदाजित वाढ, त्याचा वेतन आणि पेन्शनवर होणारा परिणाम, तसेच तीनपट वाढ ह्या चर्चेचा खरा अर्थ, या सर्व गोष्टी एका सलग, स्पष्ट आणि तथ्याधारित पद्धतीनं पाहणार आहोत. सर्वप्रथम महागाई भत्ता म्हणजे काय हे पटकन समजून घेऊ. महागाई वाढली की तिचा फटका कर्मचारी आणि निवृत्तांना जास्त बसतो, कारण त्यांचे वेतन किंवा पेन्शन ठरलेले असते. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकार वेळोवेळी महागाई भत्त्यात वाढ जाहीर करते. हा भत्ता मूळ वेतनाच्या टक्केवारीत दिला जातो. केंद्र सरकारच्या ताज्या निर्णयानुसार 1 जुलै 2025 पासून महागाई भत्ता 3 टक्क्याने वाढवण्यात आला आहे. म्हणजे जे कर्मचारी 55% DA घेत होते, त्यांचा भत्ता वाढून 58% झाला आहे. ही आकडेवारी निश्चित आहे, कारण ती अधिकृत अधिसूचनेतून आली आहे. त्याउलट राज्य सरकारांमध्ये हा दर वेगवेगळा असतो. महाराष्ट्रासाठी सध्या 55 टक्क्याच्या आसपासचा दर लागू आहे आणि पुढील अधिसूचना येण्याची वाट पाहिली जात आहे. आता मुद्दा येतो तो 18 महिन्यात 67% वाढ ह्या चर्चेचा. नेमकं हे कसं गणलं जातं? प्रत्यक्षात अनेक आर्थिक विश्लेषकांचे म्हणणे आहे की महागाई दर वाढत असल्यामुळे पुढील 18 महिन्यात प्रत्येक 6 महिन्याला अंदाजे 3 ते 4 टक्क्यांपर्यंत वाढ लागू होऊ शकते. म्हणजे सध्याचा 58%, केंद्रासाठी उदाहरण म्हणून, पुढील 6 महिन्यांनी 61%, नंतर 64% आणि नंतर 67 टक्क्यांपर्यंत पोहोचतो. हा एक अंदाजित वाढीचा ग्राफ आहे. या अंदाजावर अनेक वेबसाईट्सने बातम्या केल्या आहेत. त्यामुळे लोकांमध्ये 67% निश्चित होणार असा भ्रम पसरला आहे. पण या ठिकाणी तुम्ही स्पष्ट लक्षात ठेवा, 67% हा अंदाज आहे, तो सरकारने जाहीर केलेला अधिकृत दर नाही. सरकार हा दर महागाई डेटा, CPI index आणि अर्थसंकल्पीय भार पाहून ठरवते. आता सर्वात जास्त चर्चेत असलेली गोष्ट म्हणजे महागाई भत्त्यात तीनपट वाढ, सरकार पूर्णपणे तयार हा दावा. तीनपट म्हणजे अनेकांना वाटते की 55 टक्केचा भत्ता 165% होणार, पण प्रत्यक्षात तसे नाही. काही न्यूज पोर्टल्सनी 3% वाढ, तीन टप्प्यांची वाढ आणि 18 महिन्यात तीन वेळा वाढ या तीन गोष्टींची एकत्रित मांडणी करताना तीनपट असा गोंधळ निर्माण केला.
प्रत्यक्षात सरकारकडून तीनपट होणार अशा प्रकारची कोणतीही अधिकृत घोषणा आलेली नाही. सध्या केंद्र सरकारने केवळ 3% वाढ लागू केली आहे आणि पुढील 18 महिन्यांचा अंदाज 67 टक्क्यांपर्यंत जाऊ शकतो, एवढाच मुद्दा चर्चेत आहे. त्यामुळे तुमच्यासारख्या कर्मचाऱ्यांनी किंवा पेन्शनधारकांनी सोशल मीडियातील अतिशयोक्तीपासून सावध राहणे आवश्यक आहे. आता पाहूया की वाढ लागू झाल्यास तुमच्या वेतनावर किंवा पेन्शनवर त्याचा प्रत्यक्ष फायदा काय होतो. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 40,000 रुपये असल्यास आणि DA 55% असेल, तर तो 22,000 रुपये महागाई भत्ता म्हणून घेतो. जर DA वाढून 58% झाला, तर तो 23,200 रुपये म्हणजेच 1200 रुपयांची वाढ प्रत्यक्ष खात्यात मिळेल. याच पद्धतीनं पेन्शनधारकांसाठी DR वाढ लागू होते. थकबाकी म्हणजेच ॲरियर्स सुद्धा मागील तारखेपासून लागू होते. त्यामुळे वाढीचा फायदा एकदम जास्त प्रमाणात मिळू शकतो. पुढील 18 महिन्यांचा विचार केला तर DA प्रत्येक 6 महिन्यांना वाढण्याची शक्यता आहे, कारण CPI महागाई दराचा दर सतत बदलत आहे. जर महागाई वाढत राहिली तर DA 67 टक्क्यांपर्यंत जाऊ शकतो. पण हे संपूर्णपणे आर्थिक परिस्थितीवर अवलंबून आहे. सरकारही मोठ्या प्रमाणात भत्ता वाढवताना स्वतःचे आर्थिक गणित पाहते, कारण भत्त्यातील प्रत्येक 1% वाढ केंद्र सरकारवर हजारो कोटींचा अतिरिक्त भार वाढवते. थोडक्यात, सध्याची वास्तविक स्थिती अशी आहे की सरकारने +3% वाढ मंजूर केली आहे. पुढील वाढींचा अंदाज 67 टक्क्यांपर्यंत आहे, पण तीनपट वाढ हा दावा दिशाभूल करणारा आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी पुढील अधिसूचनांची वाट पाहावी, आपल्या विभागाच्या GRची माहिती तपासावी आणि चुकीच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये. पुढील काही महिन्यात सरकारी निर्णयांवर, वेतन आयोगाच्या चर्चांवर, महागाई निर्देशांकावर आणि बजेटच्या घोषणांवर सर्वांचे लक्ष असणार आहे. मित्रांनो, हा संपूर्ण विषय शांतपणे, तपशीलवार आणि तथ्यांच्या आधारे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाढ होणे ही निश्चितच आनंदाची बाब आहे, पण तिच्यामागचे अर्थकारण आणि अटी समजून घेतल्यावरच योग्य निष्कर्ष काढावेत. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती स्पष्ट आणि उपयुक्त वाटली असेल, तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.